जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, आपण सर्वांचे स्वागत आहे आंबेडकर राईट्स या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच बाळासाहेब आंबेडकर व बाळासाहेब थोरात यांची भेट झालेली आहे बाळासाहेब आंबेडकर यांच्या राहत्या घरी राजगृह या ठिकाणी. भेटीनंतर बाळासाहेब आंबेडकरांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यामध्ये ते असे म्हणाले, महाविकास आघाडीतल्या पक्षांमध्ये जागा वाटपावरून मतभेद असल्याचे वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी काही वेळापूर्वी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी बाळासाहेब आंबेडकर यांनी मा मविआमध्ये चालू असलेल्या चर्चेबाबत माहिती दिली. थोरातांबरोबरच्या भेटीबाबत आंबेडकर म्हणाले, आमचं या भेटीचं आधीच ठरलेलं. थोरात हे महाराष्ट्र काँग्रेसमधील मोठे नेते आहेत, त्यामुळे बऱ्याच गोष्टींवर चर्चा करण्यासाठी ते आज भेटले. तसेच सध्या प्रसारमाध्यमांवर दाखवलं जात आहे की महाविकास आघाडीची आज बैठक आहे, परंतु ती चुकीची माहिती आहे, असं बाळासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. बाळासाहेब आंबेडकर म्हणाले, मला मविआ बैठकीबाबत जी माहिती देण्यात आली आहे त्यानुसार शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मी एकत्र बसून लवकरच चर्चा करणार आहोत. यांच्यात सध्या काही जागांवरून भांडण चाललेलं आहे. इतरही काही विषय आहेत ज्यांची मला माहिती दिली जाणार आहे. मविआत ते आम्हाला किती जागा देऊ शकतात, कोणत्या जागा देऊ शकत नाहीत, आम्ही किती जागा मागणार यावर ही चर्चा अवलंबून आहे. खरं तर त्यांच्याच महाविकास आघाडीत काही ठरत नाही, त्यामुळे त्यांच्यात जी चर्चा आहे त्यात वंचितची काहीच भूमिका नाही, असंही बाळासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केले. पूर्णपणे पत्रकार परिषद बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
बाळासाहेब थोरातांचं आणि माझं असं ठरलं होतं की आज भेटायचं म्हणून. <clears throat> काँग्रेसमधलं असणारं जे एक आयडलॉग म्हणून असणारं आम्ही मानतो, त्याच्यामध्ये he is one of the ideologue असं त्याच्यामध्ये आहे आणि म्हणून बऱ्याच गोष्टी चर्चा होत असतात, अशी असणारी परिस्थिती आहे. महाविकास आघाडीची बैठक आज आहे असं जे सांगितलं जातं आहे ते बरोबर नाही आहे. जे मला सांगण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये शरद पवार, उद्धवजी आणि मी असं असताना बसायचं आहे आणि काही गोष्टी त्यांच्यामधल्या ज्या भांडणाचं चाललेलं आहे त्याच्याबद्दल माझ्यानंतर ते ब्रीफिंग करणार आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
आणि तिथे मग असणारं ते आम्हाला किती स्पेअर करू शकतात, किती न करू शकतात किंवा त्याच्यामधलं आम्ही किती हे करणार आहोत याच्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामध्ये दिस इज माझ्या अंदाजानं प्री फायनलायझेशन ज्याला आपण किंवा माझं म्हणणं असं की त्यांचं जे काही ठरत नाही आहे त्याची असणारी ती चर्चा आहे, ती ज्याच्यामध्ये वंचितचा अजून काही रोल नाही आहे.
हं. हं.
जागेसंदर्भात काही निर्णय झालेला आहे?
ते त्यांचीच भांडणं आहेत. मी तुम्हाला जे सांगतो आहे ते तुम्ही लोकं जरा थोडंसं वंचितला हाऊंडिंग जे आहे ना ते जरा बंद करा सगळ्यांनी.
पण सर कुठेतरी
ऐकून घ्या जरा, का का त्या ह्याच्यामध्ये तुम्ही रिपोर्टिंग करत असताना तुम्ही वंचितला हाऊंडिंग करताय अशी असणारी परिस्थिती आहे. दहा जागेंवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधली असणारी डिफरन्सेस आहेत. पाच जागा अशी आहेत की ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी यांची अजून डिसाईड व्हायचं आहे. तर एकंदरीत पंधरा जागा ज्या आहेत त्याच्यावरती त्यांचं असणारं एकमत झालेलं नाही. आता ही आमची असणारी माहिती आम्ही आपल्याला असं देऊ की त्यांचीसुद्धा ती माहिती आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचं जोपर्यंत रिझॉल्व्ह होत नाही
हं.
तोपर्यंत ते आमच्याशी बोलू शकत नाही आहेत.
हं.
कारण का ह्या पंधरा जागेंमधली एखादी सीट आम्ही जर मागितली की त्या ह्याच्यामध्ये तर आम्ही बोलायचो कोणाबरोबर?
बरं.
त्याच्यामुळे हा हा जो तिढा आहे हा त्यांचा तिढा आहे, त्यांचा तिढा सुटत नाही आहे आणि तो सुटल्याशिवाय आमच्याशी बोलणं होऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
अ, त्यातल्या सर काही जागा ज्या आहेत त्या आता काँग्रेसला सुटल्यात असं कळत आहे, ज्यात वंचितला प्रामुख्य
आजपर्यंत अजून अजूनपर्यंत म्हणजे आज आज तरी स सकाळपर्यंत अस तो मेसेज आमच्यापर्यंत काही पोचलेला नाही आहे.
पण अ, काँग्रेसला कडे ज्या जागा आहेत त्यातल्या अनेक जागी तुम्ही इच्छुक दिसतात, म्हणजे अकोल्याची जागा असेल ती काँग्रेसकडे जाताना दिसत आहे. काल त्याच्या संदर्भात त्यांनी बैठक पण घेतली, अ, एकूण चर्चा पण त्यांच्या होताना दिसत आहेत.
ते आम्ही असं म्हणतो की ज्या ज्या सुटतील त्या सुटतील, आम्ही असं म्हणत नाही आहोत त्या ह्याच्यामध्ये, परंतु पहिल्यांदा त्यांचा तिढा सुटल्याशिवाय आमच्याबरोबरचा तिढा सुटत नाही.
साहेब, अ, वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे आणि इतर पक्ष जे आहेत त्यांच्या किती जागेसाठी मागणी आहे, म्हणजे शिवसेना, एन सी पी, काँग्रेस?
ते आता त्याच्यामध्ये असणारं जे काही मला माहिती मिळालेल्याप्रमाणे बावीस अठरा नऊ असं फिगर वाईज ब्रेकअप झाले असं त्या ठिकाणी दिसते, पण त्याच्यापैकी पंधरा जागेंवरती भांडणं आहेत त्या ह्याच्यामध्ये. <clears throat> त्याच्यामुळे तो रिझॉल्व्ह होत नाही तोपर्यंत हे जे फिगर्स आलेले आहेत ते खरे आहेत असं धरायला हरकत, म्हणजे ते खरे आहेत असं मी मानत नाही.
आणि वंचितची किती जागेंसाठी मागणी आहे?
तुम्ही सर
अजून त्यांचं रिझॉल्व ते बा त्यांचं त्यांचं रिझॉल्व्ह झाल्यानंतर मग आम्ही आमचे कार्ड्स ओपन करू, not before that.
बावीस अठरा नऊचा फॉर्म्युला जर ठरलाच असेल आधी तर.
Sir तुम्ही पुढाकार घेणार हे जे पंधरा जागा त्यांचं ज्या अडचणी आहेत किंवा त्यांची भांडणं आहेत ती सोडवण्यासाठी?
ते नाही माझं म्हणणं, मी कशाला बा पुढाकार घेणार? त्यांनी सांगितलं तर मी घेईन, त्यांनी सांगितलं नाही तर मी गप्प बसणार.
सर, हिंदीमध्ये. अ, सर, आज अ, एक अ, बैठक होनी है, ऐसी चर्चा है Mahavikas aaghadi की. उससे पहले कांग्रेस के नेता बाळासाहेब थोरात आके आपसे मिले थे. क्या ये बैठक हो रही है और क्या आप उसमें जाएंगे और मिलने की वजह क्या थी?
नहीं, मैं ये कह रहा हूँ कि Mahavikas aaghadi की बैठक है ऐसा नहीं है. इस बैठक को जो है वो शरद पवार, उद्धव ठाकरे और हम और उसके साथ साथ बाळासाहेब थोरात, ऐसे चारों जनों की एक मीटिंग है. इस मीटिंग में एक बात है कि कांग्रेस और शिवसेना उद्धव ठाकरे दोनों में मेजर डिफरेंस है दस सीटों का.
हो भाई, हिंदी पाहिजे.
दूसरी तरफ एनसीपी, शिवसेना और कांग्रेस, इनमें जो है वो पाँच सीटों का डिफरेंस है. कुल मिला के अड़तालीस में से पंद्रह सीटों पर अभी तक इसका फैसला नहीं हुआ है और ये जब तक फैसला नहीं होता तब तक मेरे ख्याल से वंचित से बातचीत नहीं हो सकती है. अब उनका झगड़ा किस किस तरीका का है, किस तरीके का नहीं है, वो मेरे ख्याल से आज की मीटिंग में हम लोग को पता चलेगा.
आज किसकी मीटिंग हो रही थी और कब होगी?
हम लोग चारों जनों की मीटिंग है वहाँ पर, चार नेताओं की मीटिंग है.
जी, और जी, और कौन है ये नेता?
जो जो डिस्कशन में बैठे हुए है उनकी मीटिंग नहीं है ये.
अ, ये मीटिंग जो आज होगी, अ, किस सिलसिले को लेके या किस अ, संदर्भ में?
नहीं, मैंने वही कहा ना कि इनका जो डिफरेंसेस है उस डिफरेंसेस को लेके है.
जी.
अच्छा, कांग्रेस का फैसला जो है वो यहाँ पे नहीं होगा,
हम्म,
इसलिए वो दिल्ली में होगा.
ओके.
और इसलिए हमने जो पिछली मीटिंग में जो हम लोग के लोग थे उन्होंने जो सवाल किया था कि भैया ये जो डिफरेंसेस कांग्रेस के साथ में जितने भी डिफरेंसेस होंगे या सीटों को छोड़ने.